गडहिंग्लजमध्ये सापडलेल्या बनावट नोटांचं कनेक्शन महाराष्ट्र, कर्नाटक, ओडिसापासून ते थेट पश्चिम बंगालपर्यंत असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणी पश्चिम बंगाल येथील मलिक अफसर अली शेख, टोनी झहरुद्दीन शेख या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणात आतापर्यंत 10 संशयितांना पोलिसांनी गजाआड केलंय.
17 जून रोजी अशोक रवींद्र रिंगणे यानं गडहिंग्लजमधील एका बँकेच्या ATMमध्ये 500च्या 35 नोटा असे 17,500 रुपये भरले. पण त्या नोटा बनावट असल्याचं बँकेच्या लक्षात आलं आणि अशोक रिंगणेला अटक झाली. त्यानंतर पोलीस तपासामध्ये नितीन भैरू कुंभार, अशोक महादेव कुंभार यांची नावं निष्पन्न झाल्यानंतर त्यांनाही अटक झाली. मुख्य संशयित अशोक कुंभार यापूर्वी बनावट नोटा प्रकरणी बँगलोरमधील तुरुंगात शिक्षा भोगत होता. त्यावेळी त्याची जहिरुद्दीन शेख, दालिम आणि तपसकुमार प्रधान यांच्याशी ओळख झाली. तुरुंगातून सुटल्यावर अशोक कुंभारनं जहिरुद्दीन शेखशी संपर्क साधला. जहिरुद्दीन शेखकडून 22 लाखाच्या बनावट नोटा घेतल्याचा संशय आहे. त्या नोटा दिलीप सिद्धाप्पा पाटील, सतीश बसप्पा कंकनवाडे, भरमू पुंडलिक कुंभार, अक्षय अशोक कुंभार यांना वितरित करून त्यांच्याकडून अशोक कुंभार कमिशन घ्यायचा. पोलिसांनी या बनावट नोटा प्रकरणाचा पर्दाफाश केला असून थेट पश्चिम बंगालमधील 32 वर्षाचा मलिक शेख आणि 23 वर्षाचा टोनी शेख या दोघांना ताब्यात घेतलंय. पोलीस उपाधीक्षक रामदास इंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजय सिनकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, उपनिरीक्षक रमेश मोरे, हेड कॉन्स्टेबल रामदास किल्लेदार, दादू खोत, अरुण पाटील, युवराज पाटील, प्रशांत शेवाळे यांच्या पथकानं ही कामगिरी केली आहे.